नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरातनं काल आपला सगळ्यांचा लाडका आपला पॅडी दादा म्हणजेच पंढरीनाथ कांबळे याने बिग बॉस मराठीच्या घराचा निरोप घेतला. अगदी फिनालेच्या एक दिवस अगोदरच पॅडीदादा हा घराबाहेर पडला. पॅडीदादा घराबाहेर पडल्यानंतर सोशल मीडियावर त्याच्याबद्दल विविध प्रकारच्या पोस्ट आल्यात की बिग बॉसने हा अनफेअर निर्णय दिला आहे. वर्षाताई किंवा इतर सदस्यांना वाचवण्यासाठी बिग बॉसने पॅडीदादाचा बळी दिला असंही सांगितलं जाते. आता बघा, जेव्हा पॅडीदादा बिग बॉसच्या घराबाहेर जात होता तेव्हा बरेचसे सदस्य हे भावूक झाल्याचं पाहायला मिळालं. सूरज तर अक्षरशः पॅडीदादाला जाऊन मिठीही मारताना दिसत होता. काही लोक असेही सांगतात की सूरज त्यावेळी रडला नाही, तर त्याच्यावरती काही लोक सूरजला बोलसुद्धा लावतायत, तर बरीच जण सूरजचं या गोष्टीचं समर्थनसुद्धा करताना दिसत आहेत. परंतु सूरज हा जरी तिथे भावूक झाला नसला तरी सोशल मीडियावर सूरजने पॅडीदादाबद्दलची एक खूप छान पोस्ट शेअर केली आहे. ही पोस्ट मी तुम्हाला वाचून दाखवतो, कारण खूप छान अशी पोस्ट आहे. या पोस्टमध्ये पॅडीदादाबद्दल बोलताना सूरज म्हणतोय, माझा देव पॅडीदादा, माझी काळजी करणारा, माझा सांभाळ करणारा, मला समजून सांगणारा, मला कधी घरच्यांची उणीव न भासू देणारा, आज आमच्यापासून बिग बॉसमधून बाहेर गेला, पण तुम्ही माझ्या काळजात आयुष्यभर राहणार आणि तुमची इच्छा मी पूर्ण करणार आणि ट्रॉफी घेऊनच येणार. मिस you पॅडीदादा. तर अशा प्रकारची पोस्ट सूरज चव्हाण यांच्या सोशल मीडिया हँडलवरनं आली आहे आणि खूप छान पद्धतीने ही पोस्ट केलेली आहे. खरं तर पॅडीदादा आणि सूरजचं खूप एक वेगळं नातं आहे. पॅडीदादाने जाताना सुद्धा जे काही कॉईन्स आहेत त्याचं नॉमिनी सूरजला केलं आणि एवढंच नाही तर तू बाहेर पण म्हणजे घराच्या बाहेर सुद्धा तू बऱ्याच गोष्टीसाठी तू माझा नॉमिनी असणार आहे आणि मी तुला माझं पालकत्व देतोय असंही पॅडीदादा म्हटला होता. मित्रांनो, जरी सूरज तिकडे रिअलमध्ये घरामध्ये इमोशनल झाला नसला तरी सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत तो खूप इमोशनल झाला. म्हणजे ज्याने कोणी त्याचे पी आरने जे काही पोस्ट शेअर केले तर त्याच्यामध्ये खूप इमोशनलपणा आहे. ज्या पद्धतीने पॅडीदादाने पूर्ण सीझनभर त्याची काळजी घेतली तर या सगळ्याचा उल्लेख इथे सूरजच्या त्या पोस्टमध्ये पाहायला मिळतोय. आणि ज्या पद्धतीने पॅडीदादा सांगत होता की तू नक्कीच ट्रॉफी घेऊन ये, तसं या पोस्टमध्ये लिहिलंय की नक्कीच मी तुमची जी काही इच्छा आहे ट्रॉफीची ती इच्छा मी नक्कीच पूर्ण करेन आणि बिग बॉसची ती ट्रॉफी जिंकेन. तर अशा प्रकारे सूरजची पॅडीदादासाठी भावनिक पोस्ट पाहायला मिळाली. याविषयी तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.